सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, खऱ्या अर्थानं त्या गावातील एका दलित बांधवाला त्या ठिकाणी मारहाण झाल्याच्या नंतर सरपंच त्या ठिकाणी गेले आणि त्या खंडणीच्या करता ती पुढची लोक आलेली होती. खऱ्या अर्थानं खंडणीचं हे प्रकरण आहे आणि ह्या खंडणीच्या प्रकरणातील मास्टर माइंड कोण आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे. त्या हत्याकांडाचा जो सूत्रधार वाल्मिक कराड आणि त्याचा वाल्मिक कराड ज्याच्यासाठी काम करतो ते ह्या राज्याचे मंत्री, लाज वाटते अशा मंत्र्याचं नाव घ्यायला, ते राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे. क्रमांक दोनला वाल्मिक कराड यांना तातडीनं त्यांनी खंडणीमध्ये सहभाग करून घेतलाय, परंतु त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला पाहिजे, त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. मागच्या दोन दिवसापूर्वी कैलासवासी सरपंच संतोष देशमुखांच्या कन्येने सांगितलं की त्या ठिकाणी त्या मुलीने सांगितलं की आपण जर ह्या सात आरोपींना पकडलं तर या हल्लेखोरांचा जो मास्टर माइंड आहे, जो सूत्रधार आहे, तो आणखी सात तयार करू शकतो. आणि जर पंधरा वर्षाच्या दहावीतल्या मुलीला हे कळत असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्याला निश्चितपणाने हे कळलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी जर ह्या प्रकरणामध्ये कठोर त्या ठिकाणी कारवाईचे निर्देश दिले तर निश्चितपणानं या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्यही निष्पन्न होईल. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं संतोष देशमुख हे भारतीय जनता पार्टीचे बूथप्रमुख म्हणून त्या त्यांनी त्या ठिकाणी विधानसभेला काम केलंय. आणि मी गेले तीन चार दिवस झालं खऱ्या अर्थानं कौतुक केलं पाहिजे सुरेश अण्णा धस जे आमदार आहेत, त्या आमदारांनी ते प्रकरण त्या ठिकाणी मांडून धरलं विधानसभेमध्ये. त्यांच्याबरोबर स्थानिक आमदार नमिता मुंदडा असतील, राजेश क्षीरसागर, मला वाटतं संदीप क्षीरसागर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अशा मातब्बर नेत्यांनी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडलाय. आमची गृहमंत्र्याला आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी आम्ही विनंती करतो, कारण सुरुवातीला विनंती केली जाते, आपण मराठ्यांच्या विनंतीचा मान राखावा आणि निश्चितपणानं सात आरोपी बरोबर आठवा जो या हल्ल्याचा मास्टर माइंड आहे त्या वाल्मिक कराडला अटक करून त्या ठिकाणी त्याला, आणि वाल्मिक कराड ज्याच्यासाठी काम करतो, कारण बीड जिल्ह्यामध्ये डीएम डीएम बॉस म्हणून प्रसिद्ध आहे, त्या धनंजय मुंड्याची मंत्रिमंडळातून हकलपट्टी करा आणि त्या डीएम बॉसची जागा दाखवा. आज गंभीरपणानं आपल्याला सांगावंसं वाटतं की बीडचे माजी कलेक्टर त्यांनी भाष्य केलेलं आहे की एका I P S अधिकाऱ्याला बीड जिल्ह्यामध्ये गायब करण्याचं काम त्या मंडळीने केलेलं आहे. आणि इतक्या खालच्या थराला महाराष्ट्राचं किंवा बीड जिल्ह्याचं नाव पोहोचवणारी मंडळी आहे, त्यांना कडक शिक्षा व्हावी. ह्या सगळ्या हल्लेखोरांना, त्याचा मास्टरमाइंड धनंजय मुंडे या सगळ्यांना त्या ठिकाणी आरोपी करून कठोरात कठोर शिक्षा करा, अन्यथा निश्चितपणानं महाराष्ट्रातील मराठ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. आणि मराठा कैलासवासी संतोष देशमुख यांच्या त्या ठिकाणी न्याय मिळाल्याशिवाय मराठा ह्या राज्यातला स्वस्त बसणार नाही. या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा फलटणच्या वतीनं, मध्यवर्ती कार्यालयाच्या वतीनं या ठिकाणी मी आव्हान करतो राज्याचे मुख्यमंत्री यांना पुन्हा एकदा की आपण निश्चितपणानं या प्रकरणामध्ये गंभीरपणानं लक्ष घाला आणि या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांना न्याय द्या. धन्यवाद.
कैलासवासी संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या ज्या हरामखोरांनी केली त्यांना कडक शासन महाराष्ट्र शासनाने त्यांना पहिले प्रथमतः अटक करून त्यांना कडक शासन म्हणजे त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा भर चौकात आणून दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे महाराष्ट्र शासनाकडं. याची गंभीर दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी, अन्यथा हे आंदोलन आता प्राथमिक स्वरूपात आहे, याची दग संपूर्ण महाराष्ट्रात आणि येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला बीड जिल्ह्यातला जो मोर्चा निघणार आहे तिथं सुद्धा आम्ही फलटण तालुक्यातील मराठा बांधव हे मोठ्या संख्येनं उपस्थित उपस्थित राहणार आहे. मध्यवर्तीय कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही अठ्ठावीस तारखेला तर त्या मोर्चात सहभागी होण्यासाठी जाणारच आहे, परंतु त्या तत्पूर्वी महाराष्ट्र शासनाने हे जे काही हत्याकांड घडवून आणलेलं आहे शंडासारखं, त्या सर्व आरोपींना मृत्यूदंड अटक करून मृत्यूदंडाची शिक्षा ही करणं क्रमप्राप्त आहे आणि हे गंभीर दखल महाराष्ट्र शासनाने घेणं आवश्यक आहे.
मराठा समाज समाजसेवक संतोष देशमुख यांनी भाजपचं काम केलं होतं, परंतु भाजप ह्या पक्षाने ज्या वेळेस त्यांची हत्या झाली तर त्यावेळेस पोलीस पोलिसांच्या तिकडे गेल्यानंतर पोलिसांनी चार तास नुसती चौकशी आणि कुठलीही नोंद घेतली नाही. परंतु ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील यांनी रस्ता रोको घेतलं त्यावेळेस पोलीस ह्या मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांचा सीओ कोण आहे त्यांना फोन केला, त्यावेळी ऍक्शन झाली आणि तिथून या समाजाचा समाजाचा जो व्यक्ती गेला आहे तर तिथनं पुढं ती संघर्ष चालू झाला. म्हणजे इतकी आपली लोक असून सुद्धा म्हणजे आपल्या समाजावर इतका अन्याय होतोय की बीडमध्ये बिहार झाल्यासारखं आहे, बिहारला सुद्धा लाजवल इतकी विकृती आहे त्यांच्या अंगात. त्यांनी इतकं मारलं त्या संतोष देशमुखला की त्याच्या अंगात तीन लिटर रक्त सांगाळलं होतं, त्याचं लिंग कापलं, डोळे लायटरनं जाळले. म्हणजे कुणीही विकृतातला विकृत माणूस सुद्धा हा की विकृतातला विकृत माणूस सुद्धा इतकी वाईट विचार करू शकत नाही. आणि शिवाय तोंडावर तोंडात लघवी करून आणि ती दाखवायचं, ती दाखवलं कुणाला, वाल्मिक कराडला दाखवले. आणि वाल्मिक कराडचा धनंजय मुंडे हा बाप आहे. धनंजय मुंडेला जोपर्यंत मंत्रिमंडळातून हकलपट्टी करत नाही ना तोपर्यंत मराठा समाज शांत बसणार नाही. आणि त्याला बी सुट्टी नाही आणि वाल्मिकला बी सुट्टी नाही. त्याला जर त्या दम असला ना तर त्याने इकडे पश्चिम महाराष्ट्रात येऊन दाखवा, तू तिथं बीड बीडचा बादशाह होऊ नको म्हणा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा मराठा.
संतोषदेशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. संतोषदेशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. एक मराठा, मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
वाल्मिक कराडचं नाव घ्या ना. वाल्मिक कराड मुर्दाबाद. गुन्हा दाखल झालाच पाहिजे म्हणायचे. वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एक मराठा, हर हर शिक्षा, हल्लेखोरांना शिक्षा. वाल्मिक कराडला अटक, वाल्मिक कराडला अटक. धनंजय मुंडेचा राजीनामा, धनंजय मुंडेचा राजीनामा. एक मराठा, मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. कर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. अटक झालीच पाहिजे.
एक मराठा.